घाव घालतो. अरे कुठं घाव घालतो? दगड म्हणजे कुऱ्हाड घेईन, त्या काळ्या शेतात जाऊन घाल ना, कशावर घाव घालायचा? इकडं कुठं घाल? आमच्यावर घाव घालायला तुला दोन चार जन्म घ्यावा लागतील. तेवढ्या बाबतीत नादच करायचा नाही, कुणीच नाही करायचा. आणि 5 वर्षात एकाही गावाला आले नाहीत ताई साहेब हे, त्यांना गावच माहित नाही. 5 वर्षात कोणत्या तरी गावात आलेत का? आता निवडणूक लागल्यावर नारळ हाणायला आले. कशाचं नारळ हाणते? 3 लाखाचे काम. अरे वाकून तरी रामराम 5 वर्षात केला का रनिंगवाले? कुणी गावकरी रामराम करते, हे करते, काय गचक ऐकूया ना. हा हा, अरे बाबा, खोड तर सोडा, मी म्हणलं पाल्याला बी हात लावू शकत नाही. आणि हे देवस्थान अमक तमक वरती बोलतात. अरे तुमच्या 3 पिढे 700 एकर जमीन तुम्ही दादेगावच्या रामाची खातात, हे का लोकांना सांगत नाही? 700 एकर जमीन पैकी 350 एकर जमीन फक्त आमदार आजबे यांच्या घरात आहे, हे का सांगत नाही? आता होईल ना, देवस्थान सुद्धा कारवाई करायला निघाले, काही दिवसात ते बी होईल. होऊन जाऊ द्या. लय गंमत पाहिली तुमची शरद पवार आणि ठाकरे, उद्धव साहेब आणि पवार साहेबांच्या सरकारच्या काळात 2.5 वर्ष प्रयत्न केला, जंग जंग पछाडलं. धस कुटुंबियावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत, धस कुटुंब जेलमध्ये गेलं पाहिजे. याचे सगळ्याचे मास्टर माइंड असीम सरोदे सारखे वकील संभाजीनगरला येऊन माझ्या विरोधात प्रेस घेतात. ते फार मोठे वकील आहेत, 5 लाख रुपये त्यांची फीस एका व्हिजिटची असती. 5-5 लाख रुपयाचा वकील कोणी आणला हे जरा ओळखून घ्या. हे अशी यांची नीती आहे, हे अशा बुद्धीचे आहेत, हे अशा वृत्तीचे आहेत. आणि मी चुरून खाल्लेलं ऐकलं, चाटून पुसून खाल्लेलं ऐकलं. गौतम नाना, ह्या 5 वर्षात तुम्ही खाल्ले ना तुमच्या गाववाल्यांनी, परात फोडून खाल्लेलं मी ऐकलं नाही. परात फोडून खाल्ले म्हणून तुम्हाला फुललीच नाही. प्रयत्न करा म्हणा गौतम नाना तुमच्या गावकऱ्याला. महाराष्ट्रात घड्याळ चिन्हावरती उभा राहणाऱ्या सगळ्या गड्यात सगळ्यात कमी मतदान जर कोणतं असेल तर आष्टी मतदारसंघातल्या घड्याळाला असेल.
आता सांगतो, परवा दिवशी मतदान आहे, 23ला निकाल आहे. सगळ्यात खालचं घड्याळ कोणतं? 23ला मला फोन करून सांगा, सुरेश धस तू म्हणला होता ते बरोबर निघाल. आता प्रयत्न करा. अरे कोण मतदान देईल रे तुम्हाला? तुम्हाला रस्ता पुराणा, लाईटचा खांब पुराणा, ती जिम पुराणा, आणि कार्यकर्ते कशाला तर जिओ टॅगिंग. नवीन जात तयार केली कार्यकर्त्याची, जिओ टॅगिंग कार्यकर्ता. असली अवस्था तुमची, माणूस राहणार नाही. आजबे साहेब, संध्याकाळपर्यंत सगळं मोकळं करतो तुमचं. आवरायचं असेल तर आवरा. 75% आधीच मोकळं केलंय, नाव सांगत नाही. आज संध्याकाळपर्यंत पुर्रा साफ करून टाकतो, काही राहणार नाही. तुम्ही निवडून कसे आलतात तुम्हालाच माहित नाही. या लोकांना माहिती आहे कस काय आलेले आहेत ते, बरं का? म्हणून अरे 5 वर्षात एक संजय गांधी निराधार योजनेची फाईल तुम्हाला करता आली नाही. एक बैठक संजय गांधी निराधारची नाही. अरे ज्या माय माऊलीचं कुंकू कपाळाचं पुसलं जातं, त्या माय माऊलीच्या लेकराला 2000, थोरल्याला आणि 2000 धाकल्याला, आणि तिला 2000, 6000 रुपये महिना चालू झाला ना. अरे कुणी कुणाचं नसतंय रे, घरोघरी मातीच्या चुलीत, बर का? त्या माय माऊलीला 6000 मिळालेले सुद्धा तुम्हाला खपले नाही का? अरे स्लॅबच्या घरावाल्याला फायली आणि गरीबाला मात्र फायली नाही, अशी अवस्था तुमच्या काळात. हा, म्हणून 15,000 रुपये संजय गांधीचा रेट. या मतदारसंघात एवढी दयनीय अवस्था कधी झाली नव्हती, तुमच्या काळात झाली. वृद्ध कलावंत आमचे मेले टाळ वाजू वाजू, एक फाईल ह्या 5 वर्षात मंजूर नाही. जेवढे टाळकरी माळकरी त्यांची अवस्था वाईट. दुसरे आमचे पहिलवान आहेत, 1978 पासून मी पहिले तिसरीला असन ताई साहेब, तेव्हापासून ह्यो गडी उभाच आहे, तो बंदच नाही. 78 साली गोपीनाथरावजी उभे होते पहिल्यांदा, मला माहिती. त्यावेळेस ते साहेब पण निवडून नव्हते आले, 80ला आलते, नांगरधारी शेतकऱ्यावरती होते. आमच्या इथं 78ला धोंड्याचा घोडा वड्याला सोडा असं लोक म्हणले. 80ला हे ट्रॅक्टरवर आले, 85ला पंजावर आले, 90ला पंजावर आले, 90ला निवडून आले. त्यावेळेस 2000 मतांनी आले आणि 12,500 मतं चंदू अण्णा हंबर्डे यांना पडले होते. म्हणून हे 90ला वाचले, 95ला नाना आले आणि 99ला हे दोन्ही मागं सरकून मी पुढं आलो.
गोपीनाथरावांनी माझ्यासाठी ती जागा सोडली म्हणून मी इथं आलो. पंडितांनी फोन करून सांगितलं, ह्याला जागा दे. मी आणि प्रकाशदादा जिल्हा परिषदेत होतो. संपवतो आणि माझी विनंती आहे, 78 पासूनचे पैलवान उभे राहिले एका चिन्हावर आणि ह्यांच्या स्वतःच्या सभेत म्हणते 20 तारखेला दुसऱ्याच फुका. अरे आपल्या घरात लेकरू झालो आपणच बँड लावा लागतो ना, हे तू दुसऱ्याच्या दारात कुठं बँड लावायला निघा, अशी अवस्था आहे. आणि काल त्यांचा मुलगा सुद्धा महारनवराच्या एका लग्नात म्हणाला, राम हरे होते, मुलगा सुद्धा म्हणला दुसरंच फुका. आयला म्हणलं बाप दुसऱ्याच फुका म्हणतोय, लेकर असं विचारा. 7,000 लोक होते तिथं आणि ह्यांचं चिन्ह जे आहे ना होत नाही. अरे जरेवाडीची शाळा मी मोठी केली, दहिफळे वस्ती मानूरची शाळा मोठी केली, तुम्ही केलंय काय? शाळा तुम्हाला करता आली नाही. दहिफळे वस्ती म्हणल्यावर टाळी वाजली. नंबर 1 शाळा आहे दहिफळे वस्तीची, जिचा पट 450 400 चालला. वी रमणी पॅटर्न मी राबवील परत. 30% वरून 68% गुणवत्ता गेली होती. आमची लेकरं बाळा अधिकारी झाली पाहिजेत, मोठी झाली पाहिजेत. घरकुलाच्या बाबतीत रमाई शबरी, प्रधानमंत्री PMAY, Yashwantrao Chavan, Ahilyadevi Holkar, नमो योजना, सगळ्याचे घरकुलं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. मुख्यमंत्री सहायता योजनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नंतर थांबा, सहायता सीएम ताई साहेबांना पुढे जायचंय, मला संपवायचं, जरा थांबवा. सीएम साहेबांच्या नंतर 2 नंबर माझा लागतो. सगळ्यात जास्त गोरगरिबाला मदत करतो. अरे ऍक्सिडेंट त्या वनवेचा झाला, अगर दुसऱ्या कोणाचा ऍक्सिडेंट होऊ दे, पहिला फोन सुरेश धसला येतो, मुख्यमंत्री सहायता निधीत मदत करा, मी करतो. कागद घेऊन तिथपर्यंत जातो, कोरे पत्र लोकांच्या हातात देतो. पत्राला सुद्धा भाव नाही हो आमच्या, केरा टाकल्यासारखं काना कोणा काना कन सह्या करतो. ते बी संधी मला ताईंनी त्या ठिकाणी मिळवून दिली म्हणून. आणि कोरोनाच्या काळात रात्रंदिवस मी दिसलो का नाही? हे दोन लोक कुठे दिसले? दिसलो असेल तर कृपया माझ्यासाठी वर हात करा एकदा. कोरोनाच्या काळात अरे घाबरू नका, मी तुमच्या बरोबर आहे. हे फक्त सुरेश धस म्हणला, तुम्ही नाही म्हणले म्हणून माता मायबाप सरकारने मोफत वीज केली, मोफत वीज. भाजपच्या सरकारने मोफत वीज दिली. आता फुकाट वीज, फुकाटच वीज नाही, मागचं सुद्धा मिटलं आणि फिटलं. बिल शून्य बिल झालंय, शून्य झालंय का नाही?
आणि बिल सुद्धा शून्य. आमचे काही काही पठ्ठे असे ताई साहेब, 72 साली 1972 ला मोटर टाकली, अजून बिल फाडायला गेलाच नाही. 5 लाख 7 लाख जमीन विकली तरी बिल जात नव्हतं. ते वीज बिल जर माफ केलं असेल तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या सरकारने केलंय. आणि आम्ही फक्त लाडक्या बहिणीच सांगतोय, आपण हे सुद्धा लोकांना सांगा अशी माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे. दुसरं, मुख्यमंत्री पहिली मोदी साहेबांची कुसुम योजना होती, आता मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना आली. मागेल त्याला, अर्ज करील त्याला 27,000मध्ये 4 लाखाची कृषी पंपाची योजना या ठिकाणी झाली. तुम्ही किती जणांनी ऑनलाईन केलंय, वर हात करा. म्हणजे बऱ्याच जणांनी केलंय. सौर पंप मिळणार आहे आणि 6 महिन्याच्या नंतर दिवसा 12 तास वीज मिळणार आहे. म्हणून माझी विनंती आहे, अनुदान सुद्धा कापसाचं सोयाबीनचं नुकसान भरपाईचं, काही काही घरात 4-4 5-5 खाते असले तर 40,000 50,000 रुपये मिळाले, पण ते मिळालेला माल तुम्ही सांगानातच राहा. नुसतं लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणता, अरे आमच्या बहिणीला तर 7,500 दिले, तरी बी आमची बहीण वाजून सांगते मेरे को 7,500 मिले. अरे तुम्ही जरी दुसरीकडे कोणी मतदान हाणलं तरी माझी लाडकी बहीण कमळालाच मतदान देणार आहे. आणि माझी विनंती आहे, या तालुक्यात आता पाणी वाढले, पहिले परिस्थिती नव्हती, म्हणून मी एक खाजगी इन्व्हेस्टर आणला आणि एक पुढच्या 2 ते 3 महिन्यात मी साखर कारखान्याचं सुद्धा काम सुरू करतोय. माझा शिरूर तालुक्यातला शेतकरी म्हणला कोणाच्या दारात पाठवू नका, गोमळवाड्याचा म्हणला, सिंदपाण्याचा म्हणला, पिंपळनेरचा म्हणला, हा या का शेतकरी इथंच आहे. हा यस, हो यस सर, यस करतो, कारखाना सुद्धा उभा करतो. आणि म्हणून या ठिकाणी एक विनंती आहे, अप्रत्यक्ष मतदान, तुम्ही घड्याळाला मतदान करणार आहेत ना, कुणी तुतारीला मतदान करणार आहेत ना, अरे त्या चिन्हाला मतदान म्हणजे आडव्या हाताने तुम्ही शिट्टीला मतदान करताय. जर द्यायचंच असलं तर त्या शिट्टीला द्या, पण ह्या चिन्हाला मत म्हणजे तुम्ही माझंच मतदान कमी करणार आणि पर्यायाने दुसरंच निवडून येणार. म्हणून यांना मत देऊ नका बरं का. आणि तुम्ही निवडून आलात अशा आविर्भावात राहू नका. हरियाणामध्ये 0 ते 500 मतामध्ये 62 खासदार आमदारापैकी 18 आमदार निवडून आलेले आहेत. म्हणून तुम्ही असं समजा की आमचा आमदार एक मताने पडणार आहे, म्हणून प्रयत्न सुरू करा आणि जास्तीत जास्त मतदान घ्या. अरे बरेच ह्या मंडपामधले गडी आहेत रे, माझ्या जीवावर लय माल हाणलाय का तुम्ही. आई शपथ, मी कोणाच्या टक्यात नाही, टुक्यात नाही, कोणाचंच काय घेत नाही. ते दे जाण सुटे गिराणे. 50,000 खिशात असले कोणी दवाखान्याला 40 मागितले तर 45 देतो, 5,000 खिशात ठेवतो. अशी अवलाद आहे माझी. हा, सगळ्याला मदती करतो, सगळं करतो. करतो का नाही? वर हात करा ना. अरे मग माझ्यासारखा असा अवलादीचा माणूस तुम्ही घरी बसिता का आणि हे निवडून देता का फोन दे? आणि म्हणून मी म्हणतो माझे कार्यकर्ते हो, तुम्ही माल हाणलाय का उली उली, जरा माझ्यासाठी उलसा खिशात हात घाला, ओले ओले खर्चा करा. माझ्याजवळ माल नाही, जरा निकालो ना. म्हणून माझी विनंती आहे, थोडाफार काढाल अशी अपेक्षा आहे. आणि तुम्हाला विनंती करून सांगतो, पवार साहेबाचं, उद्धव साहेबाचं, काँग्रेस पक्षाचं सरकार येणार नाही. सरकार भाजप, शिवसेना आणि मित्र पक्षाचं येणार आहे. म्हणून तुम्ही या ठिकाणी सहकार्य करा आणि माझ्या कमळ चिन्हाला अनुक्रमांक 3 धस सुरेश रामचंद्र आणि माझं चिन्ह आहे कमळ, कमळ चिन्हाला मतदान करा ही विनंती करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. या ठिकाणी
ज्याला काम करायचं असतं ना तो कसंही काम करतो. आता या मंचावर अनेक लोक आहेत जे काम करत होते गेले अनेक वर्ष. कोणी सुरेश अण्णावर काम करत होतं, आणखी कोणावर काम करत होतं. हे एक संगम आम्ही गेल्या काही वर्षात केला होता, कारण आम्हाला जिल्हा परिषद आणायची होती. आणि जिल्हा परिषद आणण्यासाठी मुंडे साहेबांनी शिकवलं की बेरजेचं गणित करायचं. मी गुणाकाराचं गणित केलं आणि एक ताकदवर नेता आपल्याबरोबर असावा आणि मराठा समाजामधला एक चेहरा आपल्याजवळ असावा आणि एक चांगलं गणित, कष्ट करणारं गणित आपण बांधण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना सगळं दिलं. मंचावर दरेकर नाना आहेत, सुनबाई सभापती होत्या यांच्या विहीनबाई.
आता आमच्या परळीला विरोधात उमेदवार आहेत, तेही सभापती केले होते एका मतासाठी, एका मतासाठी. आणि आमची जिल्हा परिषद गेली. आज आपली जिल्हा परिषद असती तर आपल्याला गावोगावी आणखी विकास करता आला असता, कारण मी स्वतः सत्तेत नव्हते. पण चला, आनंद झाला की आपली महायुती झाली. महायुती झाल्यामुळे राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी जे कधीच एक येणार नव्हते ते एक आले आणि आपल्याला एकत्र काम करता आलं, सत्ता आपली आली. अण्णांनी एवढं चांगलं आणि एवढं विस्तृत भाषण केलं की मला काही मुद्दाच राहायचा नाही. शेवटी भाषण उचलायचं कसं, एवढं छान भाषण केलं. त्यांना जिथं हजामत करायची तिथं हजामत केली, जिथं कुणाची दांडी घ्यायची तिथं दांडी घेतली, कुणाची विकेट घ्यायची तिथं विकेट घेतली. विकासाचं सगळं सांगितलं, खुंटेफळ पासून ते संजय गांधी निराधार पर्यंत. काही मुद्दाच माझ्याकडे शिल्लक नाही. मी एवढंच सांगणार आहे की आष्टी मतदारसंघात डायरेक्ट पंकजा मुंडे, गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणारा एक आमचा मोठा एक वर्ग आहे, गट आहे. मला असं वाटलं गटातटाचं राजकारण मोडीत काढून आपण एक मूठ करून एक शक्तिशाली राजकारण उभं करावं. आता या आष्टी मतदारसंघात सुरेश अण्णांनी सांगितलं, तेव्हा मुंडे साहेबांचं जेव्हा सरकार आलतं तेव्हा दरेकर नाना आमदार झालते, अपक्ष झालते आमदार तेव्हा. मला वाटतं ते जगतापांचे एक वडील झालते आणि तिकडे बदामराव झालते, बरोबर आहे का, मुंडे साहेबांच्या युतीच्या सरकारमध्ये. त्याच्यानंतर दरेकर नानांनी मी मुंडे साहेबांचा प्रचार केला 2009 मध्ये. तुमच्या विरोधात आम्ही त्यावेळी आजबे काकांना तिकीट दिलं तर तुमच्या विरोधात, तेव्हाही दरेकर नाना आमच्यावर होतात, तुम्ही होते आमच्या बरोबर. त्याच्यानंतर धोंडे साहेब आमच्याकडे आले, धस तिकडे, धसांना तिकडे, मग त्यांना आणलं. आता हे तीन मेळ बसवायला लागले होते, नंतर आलं राष्ट्रवादी. आता एवढे लोक एकत्र आल्यावर एक तरी ताट भरल्यावर बाहेरच पडणार आहे ना. बरं, कधी नाही पडले इतिहासामध्ये. मी जेव्हा आजबे काकांना तिकीट दिलं तेव्हा ते दसांनांबरोबर गेले, बरोबर आहे, तेव्हा दरेकरांना आमच्यावर काय, मी त्याच्यामध्ये काय करायचंय. मी भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीत आहे. जे कमळ आम्ही रक्ताचं पाणी करून गावागावात नेलं ते तुमच्या हातात दिलंय. आता ह्याच्यापेक्षा मी काय करायचंय? माझ्यावर संशय घ्यावा असलं माणूस मी नाहीये.
मी खूप निवडणुका बघितल्यात. साडी घालते म्हणून मला अक्कल नाही असं समजू नका. कोण कधी बोलतंय, कोणत्या मंचावर काय भाषण करते, माघारी काय करते, हे सगळं कळते. 25 वर्ष 22 वर्ष राजकारणात आहे मी, पण या आष्टी मतदारसंघाचं राजकारणच असेल. पुन्हा हे गळ्यात गळे घालून फिरतेत बरं का मतदान झालं. हे कौतुक आहे, मला यांचं कौतुक वाटतं. मी एवढंच सांगेल की हा राष्ट्रीय पक्ष आहे, जोक नाहीये. मी पण उमेदवार म्हणून उभी होते अण्णा, तुम्ही वाईट म्हणून कशाला घ्यायला? मी उमेदवार म्हणून उभी होते, काम करणारा नसलं तरी मत देणाऱ्यांनी दिलेच ना वाईट उलटे. आता कामाचं राजकारण राहिलंय का? पण धावून जाणाऱ्या माणसाच्या पाठीमागे तर तुम्ही राहताल ना. जो माणूस गरिबाच्या धावून जातो मदतीला, जो माणूस कुणाचं काही वाईटच नाही करायचं ना. मला काय, माझं जेव्हा मी उभी होते ना अण्णा, ते राष्ट्रवादीची युती झाली ते कुणीच म्हणले नाही की पंकजा मुंडेला आक्षेपच आहे आमचा. कारण मी कधीच कुणाच्या फटक्यात पाय घालत नाही, कुणाच्या ग्रामपंचायतमध्ये नाक घातलं नाही, कुणाला चौकशा लावल्या नाही, कुणावर केसेस केल्या नाही. मला असलं राजकारणच आवडत नाही. कामावर बोला, पक्ष वाढवा, शक्ती वाढवा. त्यामुळे हे राष्ट्रीय पक्ष आहे, जोक नाही आहे, गंमत नाही आहे. आणि आलेत ना आमचे सगळे इथे. हो विजूभाऊ, पायामुळे खाली बसलेत. लागा काम करा उद्यापासून, आजपासून कामाला लागा. आता मनस्थिती एक दिवस राहिला आहे आणि मला जिल्ह्यामधली राज्यामधली मनस्थिती चांगली वाटायली बघा. मी सांगते तुम्हाला, मीडिया पण माझ्याशी सहमत असेल, कारण या राज्यामध्ये महायुतीचाच सरकार येणार, महायुतीचं सरकार येणार आहे. महायुतीचं बळ वाढवण्यासाठीच आपल्याला मतदान करायचं आहे. 20 तारखेला मतदान आहे. सुरेश यांना म्हणले, ताई तुम्ही काहीच भाषण करू नका हो जास्त, नुसतं हेलिकॉप्टर या. कुठे गेले? उभे होते. मला काय म्हणले, नुसतं तुमचं हेलिकॉप्टर येते, त्यांचा एक शब्द आहे बोईंग, काहीतरी शब्द वापरत येते. ते आलं, लँड झालं, तुम्ही नमस्कार म्हणल्या की आता हा उमेदवारांनी सांगितलंय, लोंढे साहेबांनी, की मला आधीच ताईंनी सांगितलं होतं तुम्हाला तिकीट नाही, त्यांनी सांगितलंय. तर मग काय, आता त्यांच्याकडे काही लोक असणारे असणारच आहेत, ते आधी जोडलेले आहेत त्यांना. तरी आता आम्ही आमच्या कामाला लावले. तुमची स्वतःची स्वतःची शक्ती आहे, त्यात पुन्हा माझे इथं लोक कामाला लागले. काय पाहिजे आपल्याला?
आता मी काय कमी शक्तिशाली होते? या वाष्टी मतदारसंघात मुंडे साहेबांना पण 40-40 हजाराची लीड मिळालेली, आता मला 32 हजाराची लीड मिळाली. एक 10-5 हजार कमी जास्त नसते झाले तर आपली सीट लागलीच होती. 5-10 हजार परळीमध्ये, 10-5 हजार इथं वाढले असते तर आम्हाला कळत होतं की गेवराईमध्ये, बीडमध्ये वेगळी परिस्थिती आहे. पण आता ते विषय झाला इतिहास जमा. आता भविष्याकडे बघा. मला असं वाटतं बाबा माझे चांगले दिवस आहेत आणि माझे चांगले दिवस असतील तर मला असं वाटतंय की तुम्हाला असं वाटतंय की जिल्ह्याचेही चांगले दिवस येतात. मी काय कुणाचं वाईट केलेलंच नाही. ज्याच्या जीवनामध्ये जो शब्द दिलाय तो पूर्ण केलाय. सुरेश हांडेला म्हणलं होतं 3 जिल्ह्याचा आमदार करते, केलं. मी केलं म्हणजे एकटीने नाही केलं, त्यांचे 40 मतं होते म्हणून केलं. मी काय असं उगाच खोटं बोलणार नाही. पण मी पाया पडले मधुकरराव चव्हाणांच्या, बसवराज पाटलांच्या, प्रत्येक दुसऱ्या पक्षाच्या लोकांचे पण जाऊन पाया पडले. एकदा मनावर घेतलं तर घेतलं. पण काय झालंय मी तुम्हाला सांगते, लोकांचं थोडंसं मन हे झालंय, आंबट झालं. कारण त्या माझ्या लोकसभेमुळे मी उभीच राहिली नाही, उगाचच उभी राहिली असं झालं. इतकं जिवारी लावून घेतलं. इथे मेले रे ते पोरं, आत्महत्या केल्या. इथं सुरेशांना आम्ही सगळेच गेलतो भेटायला. आता मी हेलिकॉप्टरमध्ये बसत होते अण्णा, आणि माझ्या कंपाऊंड गोपीनाथ गडाच्या पलीकडे कंपाऊंड वॉल म्हणून एकदम आवाज आला, छोटासा नाजूक लहान लेकरं कशा ओरडते तसं, ताई म्हणून इतका तो पोटातून ओरडत होता. मी वळून बघितलं तर आमच्याकडे एक तांडा आहे कंपाऊंड वॉलच्या पलीकडं. त्या तांड्यावरचा मुलगा भिंतीवर चढून मला हात दाखवत होता. मी शपथ सांगते, माझ्या डोळ्यात पाणी आलं. काय त्या लेकराला आहे, त्याच्या ताई म्हणून जे किंकाळी त्यांनी फोडली ना, अशी हृदयाला भिडली. राजकारणामध्ये पराभव पचवण्याचं माझ्याकडे काय औषध आहे मला माहीत नाही, पण मला लोकांना झालेलं दुःख पचवत नाही. तुम्ही जे जीव दिला त्याच्यामुळे जीव माझा खूप, माझा सगळ्यांचा दुःखी झाला. तुमच्या चरणी मी ती आमदारकी वाहते जी मला मिळाली आहे पक्षाकडून. आणि त्या आर्त किंकाळींनी ज्यांनी मला आवाज दिला त्या तांड्याला मी लहानपणापासून बघते. आधी कुडाचे घर होते, मग भिंतीचे झाले, मग चांगलं छत झालं. तिथं रस्ता नव्हता. मी प्रचाराला मुंडे साहेबांच्या 2004 पासून गेले. अक्षरशः एवढं माझं ते गोटे भरून चिखल नुसता. मी जमीन आमच्या कारखान्याची देऊन मीच रस्ता बांधला, कारण तो रस्ता कशातच बसत नव्हता. मी बांधून दिला वैयक्तिक त्यांना. लेकरांची शाळा नव्हती, अंगणवाडी करून दिली. काहीतरी करतं ना माणूस राजकारणामध्ये लोकांसाठी चांगलं.
या लोकांचं जीवन बदलू शकतो अशा बकांड्या जर कोणी मारल्या मी तर ते काही योग्य नाही, ते होऊ शकत नाही. लोकांमध्ये ऊसतोड कामगारांचं आयुष्य बदलला. <coughs> विरोधक म्हणते ऊसतोड कामगारांचं आयुष्य बदललं का, ऊसच तोडायले. आता कसं कसं शक्य आहे? या देशामधल्या गरीबाला श्रीमंत करता येईल का अशा जादूची कांडी फिरवून? निवडणूक हाताळता येईल, जय पराजय हाताळता येईल, पण जादूची कांडी फिरवून गरीबाला श्रीमंत कसं बनवता येईल? पण गरीबाच्या बद्दल असणारी माया ती तर खरी असते ना. गरीबाच्या मदतीला धावून, सामान्य माणसाच्या मदतीला जाऊन, त्यांच्या अडचणीमध्ये सामान्य माणसाच्या जाऊन काय 25 वर्ष खर्च केले, चुकलंय का? चुकलंय का? सुरेशांना एक 99ला तुम्ही आलात, मुंडे साहेबांनी पहिल्यांदा तुम्हाला कमळ हातात दिलं, त्याच्यानंतर आता मीच दिलंय. कारण मधले 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी मुंडे साहेब वारले, तुमचा पराभव झाला. त्याच्यानंतर मागच्या वेळी माझा शब्द होता, मी धोंडे साहेबांना तिकीट दिलं आणि मग ते नाही जिंकू शकले. आज तुम्ही परत कमळ हातामध्ये घेऊन आहात. ते कमळ जे नरेंद्र मोदींनी आता 3दा हॅट्रिक करून या देशामध्ये सत्ता प्रस्थापित केली आहे, ते कमळ 5 वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहून 5 वर्ष त्यांनी एक रेकॉर्ड केले. ते कमळ जे आता महायुती स्थापन करून एकनाथ शिंदे साहेबांसारख्या एका म्हणजे सामान्य घरात जन्मलेला माणूस मुख्यमंत्री झालाय, ते कमळ आहे. ते कमळ तुमच्या हातात दिलंय, ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? लोकांच्या दुःखावर फुंकर घालून, त्यांच्या पाठीवरून हात फिरवून बोललं तर मतं मिळतील. आणि तुम्ही ते करायलात, मी बघायला गावागावात चाललात, कष्टाला तर तुमचा कोणी हातच नाही धरत. मी कधीच म्हणलं नाही कामाला भूत, माणूस कामाला भूत असं, मी पण तसंच आहे, मला रिकामच नाही बसतो. मी घरी जर असले ना, तुम्ही बाया आहे तिकडे, आता 1-2 मिनिटच घेते, माझ्याकडे वेळ नाही, घड्याळ बघायला म्हणजे मला हेलिकॉप्टरने जायचं. तर मी घरात असले ना, मी कधीच शांत बसत नाही. मी स्वयंपाक करते, मी कपाट आवरते, आपल्याला असतं ना साड्या सगळ्या लावून ठेवा, आवरून ठेवा, शांत नाही बसू शकत तुम्ही. सतत कर्म केलं पाहिजे, सतत काम केलं पाहिजे, तर माणूस जिवंत राहतो. मग पद मागे आहे नाही मागे आहे यांनी फरक पडत नाही.
लोकसभेबरोबर मागच्या वेळी निवडणूक आली आणि म्हणून तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागला. मलाही सामना करावा लागला 19 मध्ये, मला आत्ता सामना करावा लागला. पण आता मला वाटतं ते वातावरण तसं नाही राहिलं, वातावरण चांगलं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की 20 तारखेला लोक, प्रत्येक मतदार योग्य विचार करून घराच्या बाहेर पडून योग्य निर्णय घेईल आणि सुरेश अण्णांना विजयी करण्यासाठी आपला अमूल्य मत देईल. एवढंच मी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आवाहन करते. वेळ झाल्यामुळे मी फार भाषण नाही करत ना, अण्णांनी खूप सुंदर भाषण केल्यामुळे मला काही.